विशाल विविधकारी सोसायटी रोकडा सावरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय भारत नारायणराव रोकडे, सोसायटीचे चेअरमन माननीय शिवकुमार कदम, माजी सरपंच गोविंदराव सुडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष रामभाऊ बेल्लाळे, सुकुमार घोटे पाटील, विनायक वाघ, माननीय डॉक्टर बुधवारे साहेब तसेच रोकडा सावरगावचे ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी माननीय डॉक्टर बुधवारे साहेब यांनी आरोग्यविषयक सखोल मार्गदर्शन करून आरोग्यविषयक जनजागृती केली. हा विशाल विविधकारी सोसायटीचा हा अभिनव उपक्रम रोकडा सावरगावकरांसाठी प्रेरणादायी नक्कीच ठरला.
कार्यक्रमाला सुरुवात करा.
तत्पूर्वी अध्यक्ष म्हणून भारत रोकडे सर यांचा सत्कार करण्यासाठी अध्यक्षता करावं लागेल ना अगोदर. मग आणि या कार्यक्रमासाठी बुजारे साहेब या दोघांचा यथोचित सत्कार होणार आहे. मी रामभाऊ बेल्लाळे यांना विनंती करतो की भारत रोकडे सरांचा सत्कार करावा. होईल.
प्रमुख पाहुणा बोलविला तरी येणार, आणि जहा बोलविल.
आणि यानंतर डॉक्टर बुजारे साहेब यांच्या सहकार्याने जे आज आरोग्य तपासणी शिबिराचं उद्घाटन होणार आहे, त्यांचा सत्कार करण्यासाठी मी आदरणीय गोविंददादा सुडे, माजी सरपंच सावरगाव रोकडा यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
तुमचं तुमचं करून घेता का? काय बी म्हणा, तिथं बसले तिथल्या का पाहना, म्हणजे त्याच्याने बिघडते आरोग्य.
या साहेब, या.
आपले रोकडे सरांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे, नंतर साहेब बोलतील, मग कार्यक्रमात जाऊ. आरोग्याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर बुजारे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
आज इथे आपल्या इथे रोकडा सावरगाव सेवा सहकारी संस्था यांच्यामार्फत व आरोग्यवर्धिनी रोकडा सावरगाव यांच्यामार्फत आज आपण आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपल्या याच्यामध्ये आपण हे दोन प्रोग्राम ठेवलेले आहेत की स्वस्थ नारी सशक्त परिवार हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा म्हणजे केंद्र शासनाचा एक उपक्रम आहे की ज्याच्यामध्ये आपण स्त्रियांचं आरोग्य, कारण का जर मुलगी असल्यापासून आपण त्यांच्याकडे जर लक्ष देत गेलो तर आपल्याला पुढची जी पिढी आहे म्हणजे घर जर नारी स्वस्थ राहिली तरच आपलं घर स्वस्थ राहणार आहे, कारण सुरुवात तिच्यापासूनच आहे पुढच्या या गोष्टीची. आणि सोबतच यांनी जी सोबत आपल्या इथं आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे की याच्यामध्ये आता भरपूर लोकांना आपल्याला शुगरचा किंवा बीपीचा त्रास आहे हे माहीत नसतं, पण जेव्हा आपण असे शिबिराचं आयोजन करतो त्याच्यामध्ये आपण नकळतपणे काही लोक आपल्याकडे जेव्हा येतात, 30 वर्षाच्या वर आता शुगर आणि बीपीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, कारण का आपली जीवनशैली पूर्ण बदलून गेलेली आहे. आपण अगोदर कसं शेताकडे जाण्यासाठी चलत जात होतो, आज आपण मोटरसायकल वापरायला लागलो, कारण का आपलं कसं राहणीमान आणि ह्या गोष्टी खूप चेंज झालेल्या आहेत. अगोदर पिकामध्ये फवारणी ह्या गोष्टी नसायच्या, आता ह्या वाढलेल्या आहेत. त्याच्यामुळं ही जी आपण पिकावर फवारणी करतो, भाजीपाल्यावर फवारणी होऊ लागली, त्याच्यामुळं आपल्या समाजामध्ये कॅन्सरचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे. आत्तापर्यंत आपल्याला कॅन्सरचे रुग्ण कसं भेटत नव्हते, पण आता ही जी शिबिर आहे, जी गव्हर्नमेंटचा उपक्रम आहे की जे आपण पाठीमागं आपल्या गेल्या महिन्यामध्ये आपण जी संशयित रुग्ण त्यांची तपासणी केली, त्यांना इथून आपण अहमदपूरला रेफर केलं, काही जणांची तिथं बायोप्सी घेण्यात आली आणि त्याच्यामधून काही कॅन्सरचे पेशंट शोधण्यात आले. तर ह्या शिबिराच्या आयोजनामधून आपण एवढंच बघू शकतो की अंगावर कोणाला काही चट्टे असतील तर कसं राहतं ह्या गोष्टी माणूस सांगत नसतो की मला चट्टे आहेत वगैरे आहेत. तो डॉक्टरजवळ थोडं जरी सांगितलं तर काही लोकांना कुष्ठरोग आहे हे माहीत नसतं. कुष्ठरोग आहे पूर्ण म्हणजे बरा होणारा रोग आहे, फक्त त्याला लवकरात लवकर ट्रीटमेंट भेटली तर आहे. तसंच TB पण तसंच आहे, TBला पण योग्य वेळी ट्रीटमेंट भेटली तर पुढच्या होणाऱ्या गोष्टी टाळता येतात. त्याच्याप्रमाणे शुगर आहे, BP आहे. आता 30 वर्षाच्या मध्येच काही 25-26 वर्षाच्या पेशंटला सुद्धा हार्ट अटॅक यायला लागले. कारण काय तर ते कसं एकतर आरोग्याची काळजी घेत नाही आणि वेळेवर आरोग्य तपासण्या करत नाही. तर शासनातर्फे आपल्या इथं आज म्हणजे हिंदुस्तान जी लॅब आहे आपली HLL जी लॅब आहे तिच्यामार्फत आपण आज किडनीची तपासणी, लिव्हरची तपासणी, त्याची शरीरामधील चरबीची तपासणी व शुगर आणि BP या सर्व तपासण्या आज आपण या आरोग्य शिबिरात ठेवलेल्या आहेत. तरी सर्व सभासदांनी, नागरिकांनी आणि स्त्रियांनी याचा लाभ घ्यावा आणि स्त्रियांचं आरोग्य सगळ्यात महत्त्वाचं आहे, स्त्री सुखी असेल तर कुटुंब सुखी असतं, कारण का सगळा जी कुटुंब चालवायची जबाबदारी आहे ती स्त्रीवर आहे सध्या. त्याच्यामुळं मी तुम्हाला पण आवाहन करतो की जेवढ्या आपल्या घरातील स्त्रिया आहेत, कारण का स्त्रियामध्ये सगळ्यात महत्त्वाचं प्रमाण आहे की अंगावरून जाणे, लाल पदर, पांढरा पदर, कॅन्सरचे प्रमाण वाढलेले आहेत त्यांच्यामध्ये. तर त्यांची वेळेवर जर तपासणी झाली आणि योग्य जर उपचार भेटले तर पुढच्या गोष्टी टाळता येतात, त्यांचे मृत्यू टाळता येतात. आणि त्यांच्यामध्ये रक्तक्षयाचं म्हणजे रक्तामध्ये लोहाचं प्रमाण खूप कमी असतं, कारण का ती योग्य आहार घेत नाही. त्याच्यासाठी आपण त्यांना प्रवृत्त करायचं की त्यांची लवकर तपासणी झाली तर आपल्याकडे त्यांना लवकर उपचार भेटतात, रक्त चढवायची गरज भासणार नाही. तर त्यामुळे मी तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही स्वतःच्या घरातली तुमच्या आई, बहीण, तुमच्या मुली जी असतील त्यांना रक्त तपासणीसाठी आपल्या आरोग्यवर्धिनी केंद्रात पाठवावे आणि ह्या सगळ्या योजनाचा लाभ घ्यावा. एवढे बोलून मी भाषण.
सन्माननीय आपले याच गावचे भूमिपुत्र राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष रामभाऊ बेल्लाळे, गावातील सर्व वडीलधारी मंडळी, मायमाऊल्या, या विशाल विविध कार्यकारी सोसायटी सावरगाव रोकडा आणि आपलं हे आरोग्यवर्धिनी उपकेंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने चेअरमन सन्माननीय शिवकुमार कदम आणि त्यांच्या सर्व टीमनं, सर्व सन्माननीय संचालक यांनी हा सुंदर असा कार्यक्रम, याला सुंदर या अर्थानं म्हणतो मी की आपल्या सगळ्याला माहीत आहे, जर आता कुणी एकूण एकाला भेटलो, तुम्ही सोयऱ्या धैर्याच्याही घरला गेलो तर आधी दोन प्रश्न विचारले जातात. मी सदा म्हणत असतो, एक विचारलं जातं की तुमची शरीर प्रकृती बरी आहे का, आणि दुसरं विचारलं जातं पोरं काय करते, लेकरं काय करते. ह्या दोन गोष्टीवर आपले आयुर्मान वाढत असतं आणि म्हणून ह्या गोष्टीला सामोरं जायचे आपल्याला, म्हणून या ठिकाणी यांनी हा जो आयोजित केलेला हा जो कार्यक्रम आहे त्यामध्ये इथं आपल्या दारात येऊन जर ही मंडळी आरोग्य आपलं शासनाची योजना आहे केंद्र सरकारची बी आणि आपल्या आरोग्य विभागातर्फे बी इथं आपल्या घरी येऊन जर इथं तपासत असतील तर आपल्याला माहीत आहे खाजगी दवाखान्यामध्ये गेल्यानंतर त्याला किती पैसे लागतात. तर आपण या ठिकाणी सगळ्यांनीच इथं आलेल्यांनी जरी 10-10 जणांनाही घरी जाऊन सांगितलं, विशेषतः मायमाऊल्यांना सगळी सांगितले तर कमी महिला मंडळी आहेत त्यांची आता डॉक्टरने सांगितल्यासारखं घरातली मायमाऊली सुखी, महिला सुखी तर ते घर छान पद्धतीनं उभं राहतं. म्हणून आपण या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाचं औचित्य छानपैकी विशाल विविध कार्यकारी सहकारी सोसायटीनं आयोजित केलं आणि आपण निश्चितपणानं सगळ्यांनीच इथं बसलेल्यांनी असो की आणखीन घरून जाऊन बोलून आणून आपण या ठिकाणी तपासून रक्त तपासून घेऊया. आणि सगळ्यात जास्त आता सगळ्यांना ठरलेलं आहे, शुगर झालाय, BP झालाय, हे ठरलेलंच झालेलं आहे. आता नुकती खायचं गरज नाही, गोड करायचं नाही लग्नामध्ये, ते अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. म्हणून शरीर प्रकृती ठणठणीत होण्यासाठी डॉक्टर साहेबांनी सांगितल्यासारखं आपल्याला चालूच वाटणं झाले, थोडे आपण चालत नाही आणि जे चालले त्याला हसालेत लोक. एखादा जर मोटरसायकल न घेता चालला तर काय बाबा येड लागले का काय मोटरसायकलवर जायचं तर असं म्हणायला लागलेत लोक. म्हणून आपल्या प्रकृतीला आपल्या जपण्यासाठी म्हणून आपण आपल्या शरीराची काळजी घ्यायची, आरोग्याची काळजी घ्यायची आणि आपलं शरीर प्रकृती ठणठणीत असली तर समजायचं की आपण सुखी आहोत. संपत्ती दुसरी कमी असली तरी चालेल, पण आपली शरीर प्रकृती चांगली असली पाहिजे. म्हणून खूप छान हा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाच्या डॉक्टर साहेबांनी आवाहन केल्याप्रमाणे आपण सगळ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि रक्त तपासणी करून घ्यायची आहे आणि आपल्याला जे काय त्याच्यातून निदर्शनास येईल, जर चांगलं असलं काहीच नाही म्हणलं खूप आनंदाने असे ताट मानून घराकडे जायचे आणि जर काही असलंच तर त्याच्यावर उपचार करण्यासाठी आपण त्या पद्धतीनं त्यांच्याकडून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला पुढील ट्रीटमेंट घ्यायची किंवा उपचार घ्यायचा आहे. तर या कार्यक्रमामध्ये आमचे राहुल बेल्लाळेसुद्धा अगदी आवर्जून उपस्थित राहून ह्या कार्यक्रमाचे सगळीकडे गवगवा झाला पाहिजे, चौथा खांब म्हणून त्या पत्रकारितेला आज म्हटलं जातं. तर त्यांचंही मी मनापासून कौतुक करतो, मायमाऊल्यांचे कौतुक करतो, त्यांचा सगळा आरोग्य कर्मचाऱ्यांचं सुद्धा मी कौतुक करतो. कारण ह्या सगळ्या गोष्टी करताना आरोग्य यावर आता शासनाचा खूप भर आहे. TB मुक्त भारत करण्याचं शासनाचं चाललं आहे. दररोज जाहिरात येते बघा, रेडिओवर येते, टीव्हीवर येते. आपण जाणीवपूर्वक त्याच्याकडे बघत नाही. सहज आता म्हटल्यासारखं सहज रोग व्हायला लागले, पण आपण त्याला जाणीवपूर्वक त्याला जर उपचार केले तर निश्चितपणानं ते कमी होतील. त्याला आपण सामोरं जाऊन आपण त्याच्यावर जर उपचार घेतले तर त्याचा फायदा होतो. म्हणून खूप छान मला आनंद वाटला. मी योगायोगानं आलो या ठिकाणी. चेअरमन म्हणा, त्यांचे सर्व सहकारी एस पाटलांनी या ठिकाणी अध्यक्ष म्हणून या ठिकाणी बसवलं, सत्कार केला, बोलण्याची संधी मिळाली. वडीलधाऱ्यांशी आता वडीलधाऱ्यानं वडीलधाऱ्याशी सन्मानानं समाधानानं एकमेकांशी बोलणं ह्याच्यासारखं दुसरं औषध नाही. रामराम करायलाही कमी कमी म्हणते तो माणसं, कमी पण वाटतो लोकांना रामराम करायला. आपण एकमेकांना रामराम केला तर त्याच्यामुळं आपलं आरोग्य सुधारणार आहे. म्हणून आपण आपल्यासाठी एकमेकांशी समाधानानं राहूया, एकमेकांशी ईर्ष्या, मद, मत्सर ह्याच्यापासून दूर राहून आपण एकमेकांना आनंद कसा देता येईल ह्याची भावना जपूया. ही सगळी मंडळी ह्याच्या बरीच जण वडीलधारी आहेत आणि त्यांच्यात मी छोटा असेन कदाचित, पण ही जी जुनी मंडळी आहेत ना, त्यांनी खूप जपले एकमेकांना, समाजाला जपले, कुटुंबाला जपले, शेजाऱ्या पाजाऱ्यांना जपले. आणि ते जर आपण आजही जपलो आपल्या आपल्या मनानं तर मला वाटतं आपलं आरोग्य ठणठणीत राहतं. पण माणसं ती तयारच नाहीत, वेळ नाही म्हणतात. रामराम करायला कुठं वेळ नसतो का? पण माणसं इतकं चालत जायची इकडं तिकडं, शेतीत चांगलं काम करताना वेळ नाही, तेव्हा वेळ नव्हता. आज सगळ्या गोष्टी जवळजवळ आल्यात, परंतु माणसं वेळ नाही म्हणतात. त्यातून वेळ काढा, आपल्या प्रकृतीची काळजी घ्या, इतरांशी चांगलं वागून इतरांच्या सुखासमाधानामध्ये सुखदुःखामध्ये समाधानानं सहभागी होऊया आणि एकमेकांना आनंदाचा डोह आनंदांना देऊन आनंदाचे डोही आनंद तरंग ह्या भावनेने या कार्यक्रमात सहभागी होऊया. पुन्हा एकदा विशाल विविध कार्यकारी सहकारी सोसायटी, त्यांची सर्व टीम आणि आपलं आरोग्य केंद्र या सर्व दोन्हींचं संयुक्त विद्यमाने हा जो कार्यक्रम घेतला आहे त्याचं मनापासून कौतुक करतो आणि सर्व मंडळींना, ज्या फार थोडे आहे तिथं, त्यांनी किमान प्रत्येकाने 10-10 जणांना इथं आणून जर तपासून घेतलं, किमान आपल्या कुटुंबातील माणसांना, घरच्या मंडळींना तपासून घेतलं, बायकांना तपासून घेतलं, तर मला वाटतं की या कार्यक्रमाचं फलित झालं. छोट्या गावामध्ये आपल्या गावामध्ये सगळीकडे शिबिरं होतील, पण प्रमुख इथं आहे आपल्या सोसायटीच्या समोर कार्यक्रम घ्यावा. एक पोटतिडक म्हणा, नाळ म्हणा, आपले आपले या सोसायटीला किंवा चेअरमन त्यांच्या सगळ्यांना वाटलं आणि त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. पुन्हा एकदा सर्वांना विनंती की सर्वांनी याच्यात सहभागी व्हा, इथं रक्त तपासून घ्या. डॉक्टरने केलेल्या आव्हानाला सामोरं जाऊन निश्चितपणाने या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी त्यांना योगदान द्यावं किंवा योगदान त्यांच्यासाठी नाही, आपल्यासाठी आहे. आणि या पद्धतीने तुम्ही साथ द्यावी, प्रतिसाद द्यावा की एवढे बोलून मी पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून आभार मानून, सोसायटीचे आभार मानून मी या ठिकाणी थांबतो.
आभार मानतो आणि आमच्या कार्यक्रमासाठी आपण उपस्थिती लावली, याच्या मोठं भाग्य कोणतं नाही. आपल्या कायम ऋणात राहून आभार मानतो. आणि तपासणी, रक्त तपासणी
आपल्या इथं उपकेंद्र.
सर, तपासणीचं शिबिर, तिथं तपासणी ECG होणार आहे, कारण ECG होणार आहे त्याच्यामुळं तिथं आपल्याला जावं लागणार आहे, कारण सेपरेट रूम राहणार आहे आणि रक्त तिथं द्यायचं आहे. प्रत्येकानं आधार कार्ड घ्यायचं आणि तिथं रक्त तपासणी करून घ्यावायची आहे आणि त्याचे रिपोर्ट प्रत्येकाला पोच मिळतील. त्याच्यामुळे तिथं शिस्तीत सगळ्यांनी हा आपापल्या आरोग्याची तपासणी करून घ्यायची विनंती आहे.
चेअरमन, रक्त तपास.